नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे कुरकुरीत कुरकुरीत बेसन पोळी. ही पिळी पोळी खूप छान लागते आणि खूप कुरकुरीत होते. ही पोळी पाकासोबत एक नंबर लागते. पुसामध्ये आमच्या इथे बेसन पोळी खूप प्रमाणात पुसामध्ये मिळ बनवतात. दर रविवारी पुसे रविवारचा उपवास असतो तर या बेसनच्या पोळीनेच उपवास सोडतात. तुम्हाला कोणी याला धिरडे पण म्हणतं. तर मी ही बेसन पोळी बनवण्यासाठी लसूण पाकळ्या, दोन चार हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि जिरं घ्यायचं आणि याची बारीक पेस्ट बनवायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये याची बारीक पेस्ट अशी बनवून घ्यायची. नंतर मी एक पळी बेसन घेतलं आणि एक पळी गव्हाचं पीठ घेतलं. गव्हाचं पीठ घेतलं. याच्यामध्ये हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक हिरवी मिरचीची पेस्ट बनवली होती ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं,
तरी पहाटे आई नेऊन दिली.
चवीपुरतं मीठ टाकायचं आणि खायचा सोड्या सॉरी ओवा टाकायचा चोळून.
तर बाप म्हणते पहाटे नेऊन देऊ म्हणते, ते म्हणते आता
आणि ती याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं बॅटर तयार करून घ्यायचं मिश्रण. हे मिश्रण मस्त असं मध्यम बनवून घ्यायचं, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, एकजीव करून घ्यायचं. कोणी याला धिरडे म्हणतं, कोणी बेसनची पोळी म्हणतं. तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या इकडे पुसा पुशे रविवारामध्ये काय बनवतात ते पण मला नक्की सांगा. तर ही बेसन पोळी एक नंबर लागते. कोणी याला धिरडे म्हणते तर कोणी बेसन पोळी. खूप कुरकुरीत बनून तयार होते. तर तवा चांगला तापू द्यायचा. तवा तापल्यानंतर तव्याला तेल लावून घ्यायचं आणि हे हे जे आपण बॅटर बनवलं होतं ना ते बेसन पोळीचं बॅटर हे तव्यावर टाकून घ्यायचं आणि याच्या काठा बरोबर असं काठाने पसरून घ्यायचं. याच्यावरती तेल लावून घ्यायचं, पूर्ण साईडला तेल लावून घ्यायचं, काठोकाठ तेल असं लावून घ्यायचं. खूप सहज निघतं हे तेल, खूप लवकर निघतं आणि चिटकत पण नाही तव्याला, लवकर निघतं. मस्त असं थोडंसं तेल सोडायचं काठाने. खूप कुरकुरीत असा हे बेसनची पोळी भाजून घ्यायची. पूर्ण बाजूने तेल लावून घ्यायचं, वरतून थोडंसं तेल लावायचं.
पसारा नेऊन देतात, झालं मग पसारा नेऊन.
आता उलथायची ही पोळी. बघा किती छान सहजच निघते. बघा किती छान कलर आलेला आहे आणि हा पराठा मस्त खरपूस असा दोन्ही साईडने भाजून घ्यायचा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की भेट द्या. बघा किती छान कलर आला आणि खूप छान हा पराठा झाला. हा पराठा गुळाच्या पाकासोबत एक नंबर लागतो. धन्यवाद.